Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. या कोड्याचे उत्तर ज्या इतिहासाने दिले तो इतिहास ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्यातील वर्गयुद्धाचा इतिहास आहे. सनातनी हिंदूंना कार्ल मार्क्सचा वर्गयुद्धाचा सिद्धांत ऐकून अंगावर शहारे येतात, पण त्यांनी आपल्या पूर्वजांचा इतिहास वाचला तर त्यांना नक्कीच धक्का बसेल. कारण आपल्या सिद्धांताला पाठिंबा मिळावा म्हणून कार्ल मार्क्सच्या इतिहासाचा शोध चालला होता. त्याला प्राचीन हिंदूच्या या इतिहासात पुरावा मिळतो. खरे पाहता ब्राह्मण आणि क्षत्रिय राजे यांच्याच नोंदी प्राचीन हिंदूंच्या वाङ्मयात सापडतात. ब्राह्मण आणि क्षत्रिय राजे यांच्यातील संघर्षाची नोंद इतिहासात आहे. त्यापैकी पहिला नोंदविलेला संघर्ष राजा वेण, दुसरा पुरूरवाशी, तिसरा नहुषाशी, चौथा निमिशी आणि पाचवा सुमुखाशी संघर्ष आहे. यानंतर भृगू वंशातील ब्राह्मणाची क्षत्रियांनी सरसहा कत्तल केल्याचा उल्लेख आहे. ह्या कत्तली कृतवीर्याच्या वंशजांनी केल्या. त्यानंतर ब्राह्मणाच्या वतीने परशुरामाने सर्व क्षत्रियांची कत्तल केल्याची नोंद आहे. त्यांच्यातील या संघर्षाची कारणे अनेक आहेत. त्यावरून ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्यातील संबंध किती कटू आणि तणावपूर्ण होते याची कल्पना येते. क्षत्रियांना ब्राह्मण बनण्याचा अधिकार आहे काय? या प्रश्नावर संघर्ष झाला. कोणी कुणाला पहिल्यांदा वंदन करावे आणि कुणी कुणाला प्रथम वाट द्यावी यावरही संघर्ष झाले. ही सर्व युद्धे अधिकार, दर्जा आणि प्रतिष्ठा या प्रश्नावर झाली. या युद्धाच्या परिणामाची कल्पना ब्राह्मणांना निश्चितपणे होती. त्यांच्या उद्दाम वल्गना सोडल्या तर त्यांना याची कल्पना होती की क्षत्रियांना पूर्णपणे नष्ट करणे शक्य नव्हते. क्षत्रियांचा संपूर्ण निहपात करणारी युद्धे झाली तरीही ब्राह्मणांना उपद्रव देण्याइतक्या संख्येने क्षत्रिय शिल्लक राहिलेच. ब्राह्मणांनी सांगितलेल्या आणि सूच्या काळातील क्षत्रिय हे मूळचे क्षत्रिय नाही.
परशुरामाने क्षत्रियांचा संपूर्ण निहपात केल्यानंतर त्यांच्या पत्नीशी समागम केल्यानंतर त्यांच्या ब्राह्मणांनी वरील क्षत्रियांची जात निर्माण केली असे आहे. ही कथा मुळातच कपोलकल्पित आहे. ब्राह्मणशाहीने धमक्या देऊन बदनामी करण्याचे साधन आपल्या स्वार्थासाठी नेहमीच निर्लज्जपणे वापरले आहे. ब्राह्मणशाहीचा क्षत्रियांशी संघर्ष हा सुरुवातीसच मूर्ख आणि उन्मत्त यामधील झगडा होता. अर्थातच ब्राह्मण हे चातुर्वर्ण्याच्या रक्षणासाठी क्षत्रियांची ब्राह्मण हे चातुर्वर्ण्याने क्षत्रियांना दिलेला आणि ब्राह्मणांना नाकारलेली शस्त्रे चातुर्वर्ण्याने पुरविलेली आहेत. अशा सिद्धांताच्या सहाय्याने ब्राह्मण क्षत्रियांशी क्षत्रियावर विजय मिळविण्यात किती काळ लढू शकणार? ब्राह्मणांना हे सत्य समजून आले. हे सत्य टॅलेरँड यांनी नेपोलियनला सांगितले की बंदूक देणे सोपे आहे, पण या बंदुकीवर बसणे कठीण आहे. क्षत्रियाकडे शस्त्रे असल्याकारणाने आणि ब्राह्मणाकडे ती नसल्याकारणाने क्षत्रियांशी युद्ध म्हणजे विनाशाला आमंत्रण ही गोष्ट ब्राह्मणाच्या लक्षात आली. ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्यामधील युद्धाचा हा प्रत्यक्ष परिणाम होता. याप्रमाणे या युद्धाचा आणखी एक परिणाम होता की जो ब्राह्मणाच्या लक्षात आल्याशिवाय राहिला नाही. ब्राह्मण आणि क्षत्रिय एकमेकांशी युद्ध करीत असताना वैश्य आणि शूद्रांना नियंत्रणात ठेवण्यास कोणी शिल्लक उरले नाही. ते जवळजवळ ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्या पातळीवर सामाजिकदृष्ट्या येऊन पोचण्याच्या मार्गांवर होते. ब्राह्मणाच्या दृष्टीने क्षत्रियांना दडपून टाकणे हे जवळजवळ अशक्य होते आणि ही युद्धे चालू राहिली तर क्षत्रिय आणि वैश्य हेही त्यांच्यात बरोबरीने येण्याचा खराखुरा धोका होता. ब्राह्मणांनी आपले क्षत्रियांशी युद्ध चालू ठेवणे आणि वैश्य व शूद्रही आपल्या बरोबरीने येण्याचा धोका पत्करावा की क्षत्रियांशी युद्ध थांबवून त्यांच्याशी मैत्री करावी आणि दोघांनी मिळून वैश्य आणि शूद्रांचे वाढते संकट दडपून टाकावे हा प्रश्न ब्राह्मणासमोर होता. ब्राह्मणांनी क्षत्रियांशी युद्धात कळल्यानंतर हा दुसरा पर्याय स्वीकारला. त्यांनी क्षत्रियांशी मैत्री करण्याचे ठरविले आणि दोघांनी मिळून वैश्य आणि शूद्रांना गुलाम करावे आणि त्यांची पिळवणूक करावी असे ठरविले. हे नवीन ध्येय शतपथ ब्राह्मणाच्या निर्मितीनंतर ब्राह्मणांनी स्वीकारले असावे. शतपथ ब्राह्मणाच्या काळातच हे नवीन ध्येय उच्चारले गेले. ज्या भाषेत हे नवे ध्येय व्यक्त झाले आणि ज्यांच्यावर त्याचा अंमल झाला ते पाहिल्यानंतर हे व्यक्त झालेले विचार मूळ स्वरूपात येथे द्यावेत अशी इच्छा आहे.
शतपथाचे लेखक म्हणतात. त्यानंतर ते आह्वानीयकडे पशूंना परत नेतात. बकरा प्रथम जातो, त्यानंतर गाढव आणि त्यानंतर घोडा. आता आह्वानीयकडून दूर जाताना घोडा प्रथम, गाढव नंतर व त्यानंतर बकरा जाते. कारण घोडा हा शस्त्राचे, खानदानीचे निदर्शक आहे. गाढव वैश्य आणि शूद्राचे निदर्शक आहे. बकरा हे ब्राह्मणाचे आणि आहावानियापासून दूर जाता घोडा पहिला होता आणि म्हणून क्षत्रियांना प्रथम व त्याच्यामागे तीन वर्ण येतात. ज्या अर्थी गाढव हे जाताना आणि परत येताना दोन्ही वेळी प्रथम नव्हते, त्या अर्थी ब्राह्मण आणि क्षत्रिय हे दोघेही वैश्य आणि शूद्राच्या मागे कधीही जाणार नाही. वाईट आणि चांगले यामध्ये गोंधळ होऊ नये म्हणून याप्रमाणे ते चालते. आणि वैश्य आणि शूद्र यांना या प्रकारे ठेवण्यात येईल की हे दोघेही पुरोहित आणि क्षत्रिय यांच्या मागे राहतील आणि त्यांचे कनिष्ठ व दास म्हणून राहतील. मनूच्या क्षत्रियाविषयीच्या गोंधळात टाकणाऱ्या आदेशांचे कोडे या खुलाशाने सुटते. क्षत्रियांच्या बाबतीत ब्राह्मणांची प्रवृत्ती त्याला जखमी करण्याची इच्छा, पण चढाई करण्याची भीती, हुकमात ठेवण्याची इच्छा, परंतु मैत्री करणे अधिक पसंत अशा प्रकारची आहे. सर्व युद्धातून आणि त्यातून झालेल्या तडजोडीतून मनूच्या हे लक्षात आले की क्षत्रियावर सक्ती करण्याचा हव्यास धरण्यापासून काही उपयोग नाही. त्यांना ब्राह्मणांच्या प्रभुत्वाखाली ठेवणे अशक्य आहे. बिस्मार्कप्रमाणे मनूच्याही समान कारणासाठी एकत्र येणे, समान आघाडी बनविणे हेच शक्य आहे. वैश्य आणि शूद्राच्या विरुद्ध या दोघांनी आघाडी उघडली पाहिजे आणि हेच मनूने केले. यात सर्वात वाईट गोष्ट ही की हे धर्माच्या नावावर करण्यात आले. ज्यांनी ब्राह्मणशाहीच्या प्रवृत्तीचा आणि आत्म्याचा अभ्यास केला त्यांना यात धक्का बसण्यासारखे काही नाही. ब्राह्मणाशाहीने आपले स्वार्थी राजकारण लपविण्यासाठी धर्माचा बुरखा पांघरलेला आहे.